आज तीस नोव्हेंबर दोन हजार वीस वेतन अनुदान जूनमध्ये मिळणार का असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. काय नेमकी घडामोड झालेली आहे ती आपण पुढे बघणार आहोत. वेतन अनुदान शासन निर्णयात काय दडलेलं आहे की त्यामुळे विलंब होत आहे त्याची माहिती समोर येत आहे, ती आता पुढे बघणार आहोत. त्यानंतर पुन्हा पैसे नाहीचे कारण समोर येणार का असा प्रश्न सर्वसामान्य शिक्षकांच्या मनामध्ये आहे. काय नेमकी झालेलं आहे त्याची माहिती आपण पुढे बघणार आहोत. तर सर्वात प्रथम वेतन अनुदान जून दोन हजार वीसमध्ये येणार का अशी परिस्थिती सध्या उद्भवलेली आहे. याचं कारण सर्वात महत्त्वाचं, सर्व माहिती असताना कॅबिनेट दर्जाचे महाविकास आघाडीच्या मंत्र्यांकडून वारंवार विलंब जो आहे तो वेतन अनुदानाच्या शासन निर्णयाला होत आहे. आणि याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं शिक्षक आमदारकी आणि पदवीधर आमदारकीचं कारण सर्व कॅबिनेट दर्जाच्या मंत्र्यांना माहिती असतानाही आचारसंहिताची फाईल वे जे निवडणूक आयोगाकडे पाठवलेली होती, एवढं असताना देखील वेतन अनुदानाचा शासन निर्णय लवकर निर्गमित करून घेणे गरजेचं होतं, परंतु वारंवार दिरंगाई करण्यात आलेली होती. मंत्रिमंडळाच्या बैठका पुढे ढकलण्यात आलेल्या होत्या आणि बरोबर हा जो वेतन अनुदानाचा शासन निर्णय आहे याच्यामध्ये काहीतरी महत्त्वाचं गोडबंगाल जे आहे ते असल्या कारणामुळे निवडणुकांनंतर हा शासन निर्णय बाहेर काढायचा असं शिक्षक आमदार, पदवीधर आमदार आणि कॅबिनेट दर्जाच्या मंत्र्यांकडून एकंदरीत व्यूहरचना ही झालेली पाहायला मिळते. आणि त्याच्यामुळं परत आता कॅ याच्या पुढची जी व्यूहरचना असेल की लवकर परत अधिवेशन घ्यायचं, अधिवेशन घेतल्यामुळं दहा टक्के जी रँडम तपासणी आहे ती अर्थ विभागाकडून अर्थ विभागाऐवजी आता शिक्षण विभाग करण्याच्या भानगडीत पडणार आहे आणि शिक्षण विभागाकडून परत ही अर्थ जी श तपासणी आहे मंत्रालय स्तरावरची ती त्याचं जे खूळ आहे ते आता समोर येत आहे. आणि त्या संदर्भात एक पत्र देखील निर्गमित करण्यात आलेलं होतं आयुक्त कार्यालयातून, परंतु क निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काही जे पदवीधर आमदार आहे, शिक्षक आमदार यांच्याकडून पुन्हा त्याच्यावरती प्रेशराईज करून ते पत्र मागं घेण्यात आलेलं होतं. परंतु मेन जे पत्र आहे मंत्रालयातून आलेलं ते अजून मागं घेतल्याबाबत कुठलीही माहिती समोर येत नाही. त्याच्यामुळं दहा टक्के शाळांची तपासणी ही होणार आहे आणि त्यातल्या किती प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिकच्या ज्या शाळा अपात्र आहे याची सर्व इत्थंभूत माहिती शिक्षक आमदार, पदवीधर आमदार यांना आहे आणि त्याच्यामुळंच ही जी वेतन अनुदानाचा शासन निर्णय आहे तो निर्गमित करण्यामध्ये विर दिरंगाई जी आहे ती करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळं आता परत जी कॅबिन जी अधिवेशन येणार आहे ते अधिवेशन जर निवडणुकीनंतर लगेच जर घोषित झालं तर मात्र हा जो अहवाल असणार आहे शाळा तपासणीचा अहवाल तो पुन्हा शिक्षण खात्याकडे जाणं आणि शिक्षण खात्याकडून परत अर्थ विभागाकडे पुरवणी मागणीची मागणी होऊन तो पुन्हा मुख्य सचिवांकडे जाणं याला फार विलंब होऊ शकतो. आणि पर्यायाने हे अधिवेशनामध्ये पुरवणी मागणी जर मंजूर झाली नाही तर पुढच्या अधिवेशनामध्ये पुरवणी मागणी पडू शकते आणि त्याच्याकरिता निधी मंजुरीसाठी परत एखादं अधिवेशन जे आहे ते लांबवू शकता. असं एकंदरीत जूनमध्ये जे आहे या शिक्षकांना वेतन अनुदानाचा प्रश्न हा गोल गोल फिरवण्यामध्ये शिक्षक आमदार, पदवीधर आमदार यांनी एकंदरीत आणि त्याचसोबत कॅबिनेट दर्जाचे महाविकास आघाडीचे सर्व मंत्री यांनी एकंदरीत व्यूहरचना जी आहे शिक्षकांना गोलगोल फिरवण्याकरिता तयार केलेली पाहायला मिळत आहे. त्याच्यानंतर <clears throat> वेतन अनुदान शासन निर्णयात नेमके काय दडलंय, कारण हा शासन निर्णय याआधीच सर्व कॅबिनेट दर्जाच्या मंत्र्यांना माहिती होतं की वेतन अनुदानाचा शासन निर्णय जो आहे तो झालेला आहे, तर मग तो लवकरात लवकर निर्गमित करण्याकरिता, कारण निवडणूक आयोगाकडे फाईल गेलेली होती, ही सर्व कॅबिनेट दर्जाच्या मंत्र्यांना, शिक्षक आमदार, पदवीधर आमदार यांना माहिती होतं. पण तरी समोर शिक्षक आमदार, पदवीधर आमदार निवडणुका समोर ठेवून हा जो शासन निर्णय आहे तो जाणीवपूर्वक पाठीमागे ठेवण्यात आलेला आहे. कारण जर शिक्षकांना खरंच अनुदान द्यायचं असतं तर लवकरात लवकर हा शासन निर्णय निर्गमित करून शिक्षकांच्या खात्यावरती दिवाळीमध्ये पैसे जे आहे ते जमा झाले असते, शिक्षकांचं वेतन जे आहे ते जमा झालं असतं. परंतु पैसे राहिले बाजूला, आता पुन्हा शाळा तपासणीचं घोंगडं जे आहे ते शिक्षकांच्या माथी मारण्याचं काम जे आहे ते महाविकास आघाडीकडून करण्यात येतं आहे की काय? कारण काही दिवसांपूर्वी जो का निर्णय आलेला होता आयुक्त कार्यालयाकडून शाळा तपासणीचं, त्याच्यामुळं फार मोठं काहीतरी जे आहे गूढ या शासन निर्णयामध्ये लपल्याचं समोर येत आहे. त्याच्यानंतर पुन्हा पैसे नाहीचं कारण जे आहे ते समोर येणार का? कारण अर्थ विभाग जो आहे तो सातत्याने शिक्षकांना याआधी देखील एका शिक्षकाने, एका संस्था चालकाने जे Aarth Mantri आहे यांना फोन केलेला होता आणि ती जी क्लिप आहे ती व्हायरल झालेली होती आणि त्यावेळेस सांगण्यात आलेलं होतं की पैसे जे आहे ते त्यात जो महसूल आहे तो फार कमी प्रमाणामध्ये गोळा होत आहे आणि त्याच्यामुळं पैसे कुठून द्यायचे असा प्रश्न जो आहे तो त्या ठिकाणी त्या व्हिडिओ जी ऑडिओ क्लिप होती त्याच्यामध्ये उपस्थित करण्यात आलेला होता. आणि त्याच्यामुळं आता पुन्हा पैसे नाहीचं कारण जे आहे ते अर्थ विभागाकडून समोर येणार का हा प्रश्न जो आहे. कारण याविषयी जेव्हा जेव्हा शिक्षक शिक्षक मंत्री जे आहे, Shikshan Mantri यांना विचारल्यानंतर Shikshan Mantri असेल, त्याचसोबत शिक्षण विभागातील पदाधिकारी असतील, अधिकारी असतील, हे अर्थ विभागाकडे बोट जे आहे ते दाखवत असतात. आणि अर्थ विभागाकडे अर्थ विभागामधील जे अधिकारी वगैरे जे आहे यांना जर चौकशी केली असतात ते सांगतात पैसेच नाही आहे आणि महसूल फार कमी प्रमाणामध्ये गोळा होत आहे. त्याच्यामुळं आता परत तेच कारण पुढं येणार का आणि शिक्षक जे आहे अनुदानापासून वंचित राहणार का, हा फार मोठा कळीचा मुद्दा येत्या काळामध्ये पाहायला मिळणार आहे. आणि त्या दृष्टीने भरपूर शिक्षक संघटना यांच्याकडून आंदोलनाचं जरी नाव समोर येत असलं परंतु बऱ्याच शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून मात्र हे जे शिक्षक आमदार आजची माजी जे शिक्षक आमदार निवडणुकीमध्ये उभे आहे यांना काहींकडून विरोध देखील होत आहे, परंतु काहींकडून आतील बाजूने काम करायचं का देखील ठरलेलं आहे. काहींकडून पाठिंबा, जाहीर पाठिंब्याचे पत्र देखील या शिक्षक आमदारांना देण्यात आलेलं आहे. काहींनी आज असेल काल असेल एवढे दिवस पाठिंबा द्यायचाच होता तर एवढे दिवस प्रचार का केला नाही असा देखील प्रश्नचिन्ह आहे. आणि मग निवडणुकीच्याच तोंडावरती का बरं पाठिंब्याचे पत्र जे आहे ते वेगवेगळ्या माध्यमांमध्ये, सोशल माध्यमांमध्ये प पाठवले जात आहे. याचा अर्थ काहीतरी देवाणघेवाण जे आहे ती झाल्याशिवाय असे पत्र जे आहे पाठिंब्याचे ते समोर येत नाही. कारण आज देखील काही शिक्षक संघटनेच्या प पदाधिकाऱ्यांद्वारे ब जाहीर पाठिंब्याचे पत्र जे आहे ते वेगवेगळ्या माध्यमांमध्ये व्हायरल केले जात होते. याच्यामुळे शिक्षकांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे सदर शिक्षक संघटनांवरती आणि शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांवरती. कारण आपल्याला जर पाठिंबा द्यायचा होता तर एवढे दिवस प्रचार का केला नाही आणि प्रचार का केला नाही आणि शेवटच्या क्षणी आपण जाहीर पाठिंबा का दिला, एवढे दिवस का जाहीर पाठिंबा दिला नाही, असा प्रश्न जो आहे तो आता शिक्षक सर्वसामान्य शिक्षक या शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना विचारत आहे. आणि त्याच्यामुळं अशा शिक्षक ज्यांनी ज्यांनी पाठिंबा दिलेला आहे त्यांच्यावरती असे प्रश्नचिन्ह जे आहे ते उभे राहिलेले आहे. त्याचसोबत काही शिक्षक संघटनांनी या निवडणुकीमधून अलिप्त राहिलेल्या आहे. कुठल्याही कोणत्याही स्पाट कोणत्याही उमेदवाराला पाठिंबा दिलेला नाही आहे, अलिप्त राहिलेला आहे. फक्त एकच गोष्ट जी आहे ती समोर येत आहे की आत्तापर्यंत सहा वर्ष आपण मागे गेलेलो आहोत, वीस वर्ष अनुदानासाठी मागे गेलेलो आहोत. आता देखील मतदान करताना काळजीपूर्वक मतदान करा, न घाबरता मतदान करा. कारण आत्तापर्यंत ज्यांच्यामुळे हा आपल्याला एवढे वर्ष मागं जावे लागलेले आहे, तर योग्य उमेदवार निवडून द्या आणि वेतन अनुदान आपल्या पदरात पाडा, असा देखील काही संदेश जो आहे वेगवेगळ्या शिक्षक संघटनांकडून देण्यात आलेला आहे.